शहादा जयनगर रस्त्यावरील मोयदा मामाचं जे मोयदा गाव आहे त्या गावाजवळील जो काही फरशीचा पूल आहे तो पूल तुटलेला आहे. तर असा तुटलेल्या पुलाची दुरुस्ती व्हावी. त्याच पद्धतीने आपण बघू शकतो की आजूबाजूला जे काही ग्रामस्थ आहेत तसेच जे काही शालेय विद्यार्थी आहेत यांना मोठ्या अडचणींना त्यामुळे सामोरे जावे लागते. बस बंद असल्यामुळे विद्यार्थी सहा ते सात किलोमीटर पायी जातात आणि सहा ते सात किलोमीटर पायी त्या ठिकाणी येत आहेत.
बसेस सेवा किती दिवसापासून बंद आहे?
बसेस सेवा पंधरा दिवसापासून बसेस सेवा बंद आहे या ठिकाणी.
आता यांच्याकडे म्हणजे पा.
आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि महिला असतील यांना या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. बस बंद असल्यामुळे महिला आणि या ज्या विद्यार्थिनी आहेत या त्या ठिकाणी पायी येताना दिसतात आपल्याला. पावसाचं प्रमाण जास्त आहे, जर काही अनुचित घटना घडली तर याला जबाबदार कोण असेल? तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर बस सेवा सुरू करावी आणि जे काही अडचणी असतील ग्रामस्थांना किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना त्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेल्या अर्धा तासापासून विद्यार्थी तसेच ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी निवेदन स्वीकारायला कुठलाही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही.
रेडी.
या ठिकाणी गेल्या अर्धा पाच तासापासून ग्रामस्थ तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत, परंतु कोणीही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही. जोपर्यंत आमचं निवेदन स्वीकारलं जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. ठिय्या आंदोलन एक प्रकारे या ठिकाणी सुरू राहील आणि जर अधिकारी लवकरात लवकर आले नाही तर रस्त्याच्या स्टँडच्या बाहेर जाऊन गेटवर आम्ही आंदोलन करू.